फरक आहे. आमच्या तिकडे वाटाण्याची misal असते.
वाटाण्याची. नमस्ते भाऊ, आपण आलेलो आहे ग्रेट एम्बसीमध्ये. ही एम्बसी काय आहे, कशी आहे, हे आपण जाता जाता बघू. चला तुम्ही पण सोबत. nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे. जाऊ नका, थांबा, आत्ताशी सुरू झालंय. चला या मॅडमला विचारू आपण नेमकं काय.
हे असं असतं, आपण डोळ्याला लावलं का आपल्याला असं वाटतं की आपण त्याच्यामध्येच आहोत.
हां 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 हां,
जसं राईड चालली आहे, आपण त्या राईडमध्ये बसतोय, आजूबाजूला बर्फ दिसतोय.
कसं वाटलं? इथं काय काय आहे तुम्ही नीट बघून घ्या. मी प्रत्येक वेळेला सांगणार नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या आणि जायचं का नाही ते पण तुम्ही तुमचंच ठरवा तेव्हा. आणि हां, हे काय असं प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, जे आहे ते दाखवू राहिलो आपण. आहे सगळे गंमत जम्मतच आहे, पोरं बिरं चांगले खेळत आहेत, त्याच्यामुळं तुम्ही नीट बघा. आम्ही बैलाच्या गाडीतून बसलो होता, म्हणजे बैलगाडीत बसलो होतो, बैलाच्या गाडीत. <laughs> चला बघत राहा तुम्ही, बघत राहा. हे आमचा सेल्फी आहे, कसं काय आला बघा. चला, फिश स्पा पेडिक्युअर बघा आता हे काय आहे, सगळे मासे आहेत ना पायाला धरीत आहेत. इथं मेन एंट्री आहे आता आपल्या ग्रेप एम्बसीची, म्हणजे द्राक्षाच्या बागेत केलेलं यांनी रेस्टॉरंट. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. हे सगळी द्राक्षाची बाग, म्हणजे वरती आहे ना काही बाकी काय न करता त्यांनी द्राक्ष लावले. यांच्याशी बोलू चला.
Hi, I am fine.
How are you?
How are you?
I am fine.
From where are you?
Dubai.
Dubai.
Yes.
Your home town is Nashik.
Yes. But I live in Mumbai and Dubai.
Okay okay okay.
Yes.
Marathi तुला माहिती चांगलं, मला वाटलं मराठी माहितीच नाही.
एकदम मराठी एकदम माहिती आहे. नाही नाही, मी राहतो दुबईला.
अच्छा,
आता सध्या मी नाशिकमध्ये आहे.
बरं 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 बरं.
हो.
कसं काय आहे grape_city?
एकदम छान आहे. पहिल्यांदाच आलो इथे.
हो का?
हो. इकडे दुबईमध्ये असं काही नसतं.
बाकी राईड बीड? हां, नाही ना, लोकांना दुबईचं अट्रॅक्शन आहे लई.
दुबईमध्ये असं काही नसतं. हो. अट्रॅक्शन आहे, पण मग तिथे मोठमोठ्या बिल्डिंग असतात वगैरे, त्याच्यामुळे अट्रॅक्शन आहे.
हां हां हां. खरं सांगू का, इंग्लिश बोलायचं म्हणजे मला थंडीच भरून येते.
बाकी काही नाही.
त्याच्यामुळं आपली ही misal म्हणलं की मला एकदम मराठमोळं वाटतं. चला, ही misal नेमकी काय यांना विचारू. मिसळमध्ये काय काय असतं?
शेंगदाणे राहतात,
हां,
शेव आहे, फरसाण.
शेव फरसाण, अजून काय?
मटके असते.
हां, मटकी. चला मोजा आता ह्या हे जे ताट दिसतंय याच्यात किती मिसळ आहेत मोजा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे लिहा. आता इथून पुढे जे दाखवणार आहे हे नीट बघा तुम्ही, म्हणजे वरती सगळे द्राक्ष लगडलेले द्राक्षाचे घड आणि इतकं भारी फिलिंग आहे ना तिथं गेल्यानंतर. म्हणजे मी हे सगळं बघितलं, तिथं मिसळ बिसळ खाल्ली. तुम्ही पण एकदा जाऊन या राव. म्हणजे अहो मी तर भारतात दुसरीकडे कुठं बघितले नाही अशा प्रकारचे रेस्टॉरंट, म्हणजे वेगळं काहीतरी आहे बाबा. आता इथं नेमकं वेगळं काय आहे, मिसळ कशी वाटली इथल्या लोकांना विचारू. कशी आहे मिसळची टेस्ट, कशी आहे? एक नंबर, लय तिखट आहे.
लई तिखट आहे.
<laughs> कुठले, नाशिकचे आहे का तुम्ही?
भिवंडी.
भिवंडीवरून इथं फिरायला आले का फक्त? अच्छा अच्छा अच्छा. भिवंडीची मिसळ आणि इथली मिसळ काय फरक आहे का?
हा, फरक आहे. आमच्या तिकडे वाटाण्याची मिसल असते.
वाटाण्याची. अच्छा, इथं मटकीची आहे.
आणि तिकडे तयार भेटते, तिकडे आम्हाला बनवलं लागतं.
बरं. महाराष्ट्रातली मिसळ अशीच असती भाऊ, तुम्ही पण महाराष्ट्रातच आहे, पण त्यातल्या त्यात नाशिक म्हणजे मिसळसाठी फेमस आहे. पण तुम्हाला सांगू का, मिसळ पहिले अशी नसायची, म्हणजे मिसळ फक्त मिसळ असायची, त्याच्यामध्ये बाकीचा पापड पसारा नसायचा. आता ते बाकीचं लय वाढलेलं आहे, पापड देते, दही देते. यांना विचारू बरं का आता. कशी आहे मिसळ? मिसळ कशी आहे? हां, थोडं नाशिकचे का प्रॉपर तुम्ही? गुजरात. गुजरात तर खाण्यासाठी फेमस आहे. सुरत, सुरतची मिसळ आणि काय फरक आहे का? का सुरतला मिसळ आहे का नाही? हां, बॉम्बेच्या मिसळ आहे. आप भी सूरत से हो क्या? पूरा परिवार है आप?
सूरत से है ना, बढ़िया में अच्छा है, एक एक डिश में अंगूर देते हो ना, वो बहुत अच्छा है।
हाँ हाँ हाँ.
बच्चे के लिए भी हो जाए सेटिंग।
काय नाव सर तुमचं? अच्छा, नाशिकचेच आहे का प्रॉपर?
दिंडोरी.
दिंडोरी. मिसळ इथं पहिल्यांदा आले का? हां, अच्छा अच्छा. कशी काय मॅडम मिसळ? बाळाला खाऊ घातली का? छोटे छोटे. ओके, चला आता पब्लिकशी लय गप्पा मारल्या. ह्या रेस्टॉरंटचे मालक कोण आहे त्यांना शोधू जरा. काय होतं, मालक लवकर सापडत नाहीत यूट्यूबवाल्यांना, त्यांना असं वाटतं यूट्यूब म्हणजे ह्या फ्रीज. सर, तुमची grape_embassy आम्ही बघितली, आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं, हे ग्रेप एम्बसीचे मालक आहेत. तर तुमचं नाव?
प्रकाश देवराम संधान.
तर नेमकी काय कन्सेप्ट आहे ते सांगा आम्हाला.
नाशिकमध्ये सगळ्यांना महत्त्वाचं ग्रेप्स हे जे आहे ना, प्रोडक्शन नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मग आम्ही द्राक्षाचा बाग घ्यायचा, तर त्याच्यात काय करायचं लोकांना, तर मग त्याच्यामध्ये आम्ही मिसळ चालू केली आणि त्याच्यावर आम्ही द्राक्ष पण देतो आहे लोकांना.
हां, बरं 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 बरं.
तर त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे आपल्या ऑल इंडियामध्ये पहिल्यांदा असं आहे रूप आहे का ते मिसळायचं मध्ये आपण म्हणजे द्राक्षाच्या बागेमध्ये मिसळ खाऊ शकतो.
हां हां, बरोबर बरोबर. कधी सुरू केलं आहे?
याला 3 वर्ष होऊन गेलेलं आहे याला.
कसा रिस्पॉन्स आहे?
एकदम फुल रेस्पॉन्स आहे नाशिकमध्ये, तर एकदम चांगलं आहे. बाहेरचे लोक आहेत आमच्याकडे, तर बाहेरचा क्राऊडसुद्धा भरपूर आहे आमच्याकडे.
अच्छा,
हेच नाही, फॉरेनमधून सुद्धा लोक येतात आमच्याकडे.
बरोबर. अरे वा, मग तुमच्या मिसळचं वैशिष्ट्य काय आहे?
हो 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 हो. नाही, ती टेस्ट आमची अलग आहे.
म्हणजे
टेस्ट म्हणजे टेस्ट लोकांना आवडते, महत्त्वाची टेस्ट आहे. हे तर आहेच, ॲम्बियन्स तर आहेच, पण टेस्ट बरोबर आहे म्हणून लोक पण गर्दी करायला येतात असं आहे.
हां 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 Okay okay. ज्यावेळेस द्राक्षाचा सीझन नसतो त्यावेळेस काय करता तुम्ही?
हे पानं असतात नंतर.
फक्त द्राक्ष नसतात त्याला?
हो, द्राक्ष नसतं, पानं असतं ना, छाटल्यानंतर पान राहतं.
अच्छा, पण बेस्ट टाईम कोणता आहे व्हिजिटिंगला इथं?
आता हाच आहे द्राक्षाचा मोसमचा, डिसेंबरपासून तुमचा मार्च एप्रिलपर्यंत चालू असतो हे.
बरं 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 ओके.
आणि द्राक्ष असतात कंटिन्यू त्याला.
तर सर, grape_embassy म्हटल्यानंतर इथं द्राक्ष आहेत, लहान मुलं येतात, पण मग लहान मुलं तोडतात वगैरे द्राक्ष, मग त्याला काय करता तुम्ही?
तेवढं काही नाही, तेवढं आता लहान पोरांसाठी तर आम्ही एवढं एवढं बघत नाही बारीक, फक्त त्यांना सांगतो बुवा तोडू नका, तोडलं त्याला काय करू शकत, खायची वस्तू ते खाणार त्याला.
<laughs> काय बात आहे, चलो thank you.
मालकांनी सांगितलं द्राक्ष तोडायला परवानगी म्हणजे तशी परवानगी नाही आहे. चुकून माकून लहान पोरांनी तोडले तर, नाही तर आपल्याकडचे मोठे पोरं पण तोडायला लगेच सुरुवात करतील. तेव्हा तिथं जा, पण द्राक्ष तोडू नका. त्या द्राक्षाखाली बसा आणि ताटात जे 2-4 द्राक्ष येते तेवढेच खा तुम्ही, बाकी खाऊ नका. तुम्हाला सांगू का, बायकोबरोबर भांडण बिंडण झालं ना तर तिला घेऊन यायला एकदम बेस्ट ठिकाण आहे. म्हणजे आमची बायको तर लय खुश झाली भाऊ.
अशा प्रकारे आम्ही ग्रेप एम्बसीमध्ये इथं मिसळ खाल्ली. मिसळ कसं काय होती? भारी मिसळ होती एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचे जे मालक आहेत ते एकदम डाऊन टू अर्थ माणूस आहे एकदम. मी त्यांच्याशी बोललो, तुम्ही पण त्यांना बघितलेलं आहे. इथं आले की त्यांना भेटा जरूर. एवढं सगळं असताना माणसाने किती जमिनीवर राहायचं हे त्यांच्याकडनं शिकायला मिळतं आपल्याला. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ काही प्रमोशनल व्हिडिओ वगैरे नाही आहे, फक्त तुम्ही मिसळ खा. मला लस्सी इतकी नाही आवडली. आता नगरी लस्सी, आपली नगरची लस्सी वेगळी, त्यांची लस्सी थोडी घट्ट होती, इथल्या लोकांना आवडत असेल पण मला इतकी नाही आवडली. बाकी नक्की एकदा भेट देण्यासारखं नक्कीच हे grape_embassy आहे. चला परत भेटा nagarinagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.